बडनेरा येथे पत्रकार बांधवांच्या व नागरिकांच्या सुविधेसाठी पत्रकार भवन निर्माण व्हावे यासाठी चर्चा करण्यासंदर्भात बडनेरा येथील शासकीय विश्रामगृहात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला शहरातील प्रमुख पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बडनेरा हे अमरावती महानगरचे उपनगर म्हणून ओळख आहे. 2 लाखांच्या जवळपास लोकसंख्या असून रेल्वे जंक्शन, लवकरच विमानतळ व वैमानिक प्रशिक्षण केंद्राचे निर्माण कार्य पूर्णत्वास येणार आहे. ग्रामीण भाग ही मोठ्या प्रमाणात बडनेरा शहराशी निगडित आहे. कोणत्याही राजकीय नेत्यांना, अधिकाऱ्यांना अथवा सर्वसामान्यांना आपले विचार, समस्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून प्रसार करायचे असल्यास येथे पत्रकार भवन नसल्यामुळे बडनेरापासून जवळपास 12-13 किलोमीटर अंतरावर अमरावती येथे जाणे भाग पडते. तसेच पत्रकारांना राष्ट्रीय पुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी, सत्कार, महत्त्वाच्या बैठकी इत्यादी राष्ट्रहिताचा कार्यक्रम घेण्यासाठी बडनेरा पत्रकारांना हक्काचे भवन किंवा सभागृह नाही. ह्या सर्व समस्या सोडविण्यासाठी पत्रकार बांधवांचे हक्काचे सभागृह व्हावे व पुढील नियोजन ठरवावे या महत्त्वपूर्ण विषयांवर स्थानिक विश्रामगृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला Machhindra Bhatkar, city news channel, Mukhtar Ahmad, Amravati Halchal, Sunil Ingole, crime against fight, Siddharth Bansod, Matdar Raj, Mangesh Chavan, Badnera today, Abdul Shafiq Shaikh, 24 news, Sadiq Shah, Badnera Mandal, Anand Gosavi, Amravati Halchal हे उपस्थित होते. तर वरिष्ठ उपस्थित न राहू शकलेले पत्रकार बांधवांनी पत्रकार भवनाचे विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन समर्थन दर्शविले. BCN news, Saloni Bhatkar, Badnera. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.